मायावर बालंट आलं म्हणून नाही. अरे आम्ही लय ख- ख- खंबीर आहे तर पक्के, आमचं दे सोडून. ना, त्याला कशी खेटायची तयारी माही आणि त्याच्या दम नाही, समोर समोर खेटायचा आहे. म्हणून तर असे ते नपुसक मेंगे चाळे करायला आहे. याला मेंगे चाळे म्हणतात, नपुसक चाळे. गोळ्या चारणं, औषध चारणं, कुठं काय करणं. मर्द तसं समोर समोर आला असता, तू मेला असता नाही तर मी मेला असतो. जिथं उजेडन तिथं उजेडन. चाल, याला म्हणते क्षत्रिय खानदान कुळ. वंजारला ते तो सारखा नाही चाल, मला मला तरी वाटतं. हे असलं जातीला डाग लावणार नालायक नासक जन्मलं आणि असले मेंगे नपुसक चाळे करतय. गोळ्यान कुठं गाडीवर गाडी घालन, तुला पैसे देतो, नवी देतो. आता कोणते कोणते रेकॉर्डिंग तुम्ही सुईपासून लावणार? आता सुरुवातीपासून त्या आरोपींजवळ त्यांना त्याला केलेले मेसेज आहेत, मेसेज म्हणतो मी, त्याजवळ फेस कॉल केलेले आहेत, face time call, WhatsApp call.